याचिका ही एकानी टाकल्याची माहिती मिळाली.
मला असं वाटतं तो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल आणि नैतिकतेने विचार केला तर मला विश्वास आहे की ते महाराष्ट्राला न्याय देतील.
नाही, याची याचिका न्यायालयात टाकण्यात आलेली आहे. न्यायालयामध्ये
नाही, पण मला असं वाटतं शेवटी कॉन्शियन्स काहीतरी असतो की नाही आपला, तो कॉन्शियसली तो निर्णय त्यांनी संवेदनशीलपणे घ्यावा अशी महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीची भावना आहे. त्याच्यामुळे ती मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि अजित पवार यांच्यापर्यंत ह्या भावना या चॅनल्समधून तर जातच असतील ना.
यापूर्वी असे अनेक उदाहरणं आहेत, जेव्हा आरोप झाले तेव्हा मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राजीनामे दिले, पण या प्रकरणाला 22 दिवस उलटले तरी सुद्धा मंत्रिपद दिलं जातं आणि राजीनाम्याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही.
या प्रकरणी मला असं वाटतं हा पुन्हा मी सांगते, हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, कारण का ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, तुम्ही अजित पवार आणि देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला पाहिजे. कारण का जी समाजात चर्चा आहे, मागणी आहे, ही तुमचं चॅनल गेले 22 दिवस दाखवतेच आहे ना. त्याच्यामुळे समाजाला काय वाटतं, लोकांना काय वाटतं हे पारदर्शकपणे मीडिया, प्रिंट मीडियामध्ये पण येतं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण येतं.
महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस प्रामुख्यानं ज्या ज्यावेळेस आरोप झाले त्या त्यावेळेस तत्काळ राजीनामे घेतले गेले. 22 दिवसांपासून एवढी मोठी घटना घडून देखील ना राष्ट्रीय अध्यक्षांचं कुठं उत्तर आहे, ना मुख्यमंत्री या सगळ्या विषयासंदर्भात बोलतायत. कसं बघतायत विरोधक म्हणून आता कशी भूमिका राहणार?
हा विरोधक म्हणून प्रश्न नाही का माणुसकी राहिली आहे का नाही, आणि एक अकाउंटेबिलिटी, एक सशक्त लोकतंत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना न्याय आणि मत मांडण्याचा अधिकार आहे जो आपण सातत्याने मागतोय. सरकारला एवढी मोठी मेजॉरिटी महाराष्ट्राने दिली आहे, आमची माफक अपेक्षा आहे की थोडा संवेदनशीलपणा या सरकारने दाखवावा. आणि हा फक्त त्या कुटुंबाचा विषय नाही, आपण सगळे त्या कुटुंबाचे एक अविभाज्य भाग आहोत. परवाचा मोर्चा तुम्ही बघितला, त्यातल्या लोकांच्या भावना तुम्ही ऐकल्या, अस्वस्थ करणाऱ्या, आणि त्याच्यात कुठलाही पक्ष नव्हता. तिथे माणुसकीच्या नात्याने सगळे परवा बीडला जमले होते आणि मला ते एक समाधानकारक होतं आणि एक आशेचा किरण होतं की आजही या देशात माणुसकी जिवंत आहे. सगळे राजकारण बाजूला ठेवून त्या दिवशी बीडला एकत्र आले होते. त्याच्यामुळे माणुसकी जिवंत आहे आणि तो संवेदनशीलपणा महाराष्ट्र.
ते दोन नगरसेवक चौकशी सपोर्ट करत होते. बर.